इच्छुक आहे माढ्यात? तुम्ही इच्छुक आहे का?
हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाट्याला यावा ही आमची मागणी आहे.
तुम्ही मागणी करणार का राष्ट्रवादीच्या जागेसाठी ही भाजपला सोडून?
शंभर टक्के पक्षांनी मागायला लोकशाहीमध्ये काय अडचण आहे? आता साहेबांनी भूमिका मांडलेली आहे. हा विषय सहा तारखेच्या मिटिंगच्या संदर्भात इथं मिटिंग बोलवलेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांची भूमिका काय पक्षश्रेष्ठींपाशी मांडायची ह्याच्यासाठी आज आमची मिटिंग झाली. त्याच्यामुळे ही मिटिंग हे सहा तारखेच्या मिटिंगसाठी आजची आमची प्राथमिक मिटिंग झाली.
तुम्ही मागणी करणार का राष्ट्रवादीच्या जागेसाठी ही भाजपला सोडून?
शंभर टक्के पक्षांनी मागायला लोकशाहीमध्ये काय अडचण आहे? आमच्या पक्षासाठी भूमिका जी काय आमचा पक्ष घेतोय त्याच्यामध्ये चुकीचं काहीच
कितीचं लीड मिळेल?
नाही. तो सगळा पुढचा प्रश्न आहे.
नाही, निंबाळकरांना, विद्यमान खासदारांना दोन लाखाचं देणार होता आपण.
दोन लाखाचं. जर राष्ट्रवादीकडे आलं तर जास्त मिळेल का कमी मिळेल?
नाही नाही, उमेदवार उमेदवार जो कोणी असेल त्याचा शंभर टक्के महायुतीचं काम सगळेच आम्ही करणार आहे. जे काय पक्ष सांगेल त्या पद्धतीनं आम्ही सगळी भूमिका.
ठीक आहे, आबासाहेब बोला.
झाली का?
नाही नाही, बोला जिल्हाध्यक्ष.
काहीही द्विधा मनस्थिती वगैरे नाही. आमच्या पक्षश्रेष्ठींनी सहा तारखेला मुंबईला माढा लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या राष्ट्रवादीच्या प्रमुख कार्यकर्त्यांना तिथं बोलवलेलं आहे आमची भूमिका मांडायला. सहा तारखेच्या मिटिंगच्या पार्श्वभूमीवर सहा तालुक्यातल्या राष्ट्रवादीच्या प्रमुख कार्यकर्त्याची आज पंढरपूरच्या ह्याच्यात रे रेस्ट हाऊसला एक बैठक बोलवलेली आहे आणि या बैठकीमध्ये आमचं सर्वानुमते एक निर्णय झालेला आहे की हा मतदारसंघ आमच्या पक्षश्रेष्ठींनी राष्ट्रवादी काँग्रेसकडे घ्यावा अशी कार्यकर्त्यांची आमची मागणी आहे. एवढ्यासाठीच मिटिंग झाली असं मिटिंगमध्ये ठरलं.
पवारसाहेब खासदार असताना आपण त्यांचं सारथ्य केलेलं आहे. माढा मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघ तुम्हाला पूर्ण माहिती आहे. तुम्ही इच्छुक आहे माढ्यात? तुम्ही इच्छुक आहे का?
हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाट्याला यावा ही आमची मागणी आहे. राष्ट्रवादीच्या वाट्याला आल्यानंतर आम्ही सगळेच असे जण आता जे आहेत ते असे आम्ही बसणार आणि मग आमचा निर्णय घेणार. बाजारात तुरी तवर ही अमुक मला मारी म्हणायचं कसं?